नमस्कार. D Notionच्या आजच्या या भागामध्ये आपण सगळ्यांचं सहर्ष स्वागत. एकतर बरेच दिवसांपासून ज्या काही लिहून ठेवलेल्या कविता होत्या त्या तुमच्यासमोर सादर कराव्यात असा एक विचार समोर आला. त्यामुळे ज्या काही आत्तापर्यंत माझ्याकडून लिहिल्या गेलेल्या कविता होत्या त्या तुमच्यापर्यंत सादर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. ऑब्व्हियसली जसं D Notionवर तुम्ही आत्तापर्यंत प्रेम केलं तशा तशा या कवितांवरही प्रेम करत तुम्ही आलेलाच आहात. तशाच काही सजेशन्स, काही गोष्टी आम्हाला ह्या D Notion develop करण्यामध्ये तुम्ही डेफिनेटली द्याल. नमस्कार. आमच्या वेळेला असं नव्हतं हा साधारणतः आता परवलीचा झालेला प्रश्न किंवा एक वाक्य असं म्हणून, म्हणजे माझ्या मागच्या जनरेशननं मला आत्तापर्यंत खूप वेळा सांगितलं की आम्ही असं वागलो नाही. शिक्षक असतील, आमचे पालक असतील, की आम्ही असं वागलो नाही किंवा आमच्या वेळेला असं नव्हतं. अगदीच ते कशाला, मी सुद्धा आता माझ्यासारखे नवीन पालक आमच्या मुलांना आम्ही म्हणतोच की आम्ही आमच्या शाळेमध्ये असं वागलो नव्हतो, आमच्या वेळेला असं वागलं नाही जात, असं आम्ही म्हणायचो. पण मित्रांनो काय ना की असं नव्हतं हे सांगणं खूप सोपं असतं, परंतु या नव्या बदलाला सामावून घेणं तसं खूप अवघड असतं आणि आपण सगळे सामावून घेत घेत तर आत्तापर्यंत आलो आहे. खरं तर ना माझ्यासारख्या नवीन पालक ज्याला म्हणू की अगदी 40च्या पण 35शी 40च्या मधली जी काही आमची सगळी जी काही Generation आहे त्यांना हे सामावून घेणं तसं बऱ्यापैकी खूप सोपं होतं. पण अडचण कोणाची झाली या सगळ्या आत्ताच्या या AIच्या जगामध्ये सामावून घेताना, ती माझ्या मागच्या जनरेशनची, म्हणजे माझ्या आईवडिलांच्या जनरेशनची. कारण त्यांनी जो काय 1955 1960चा जो काळ बघितला की अनडेव्हलप्ड भारत किंवा अगदीच स्वतंत्र झालेला भारत, तिथपासून तो आता विकसनशील भारताचं एक कात टाकून विकसित भारताचे स्वप्न बघणारा असा एक आधुनिक भारत, हा एक मोठा Transition आहे. या सगळ्या ट्रान्झिशनला माझ्या आधीची Generation तोंड देत आली आणि अगदीच की ज्यांनी खूप आंतरदेशीय पत्र लिहून 10-10 15-15 दिवसांनी एकमेकांशी संपर्क साधला, ती सुद्धा आत्ताची Generation व्हॉट्सअपने एकमेकांशी संपर्क करायला लागली. हे मोठं गेल्या 60-70 वर्षातलं एक मोठं Transition होतं. आणि आता जर ते सगळं AIचं जग वगैरे आलं आणि आपण ह्या AIच्या जगामध्ये आता सगळ्याला सामोरं जाणार आहोत. आता अजून एक 10-20 वर्षानंतर काय येणार आहे याची कल्पना आपल्या सगळ्यांना कोणालाच नाही आहे. परंतु हे कितीही आधुनिक झालं, कितीही जरी गोष्टी आपण एकमेकांना जुळवून घ्यायचं म्हणालो तरीसुद्धा मनाचा कोपरा कुठे ना कुठं तरी आपल्या या जुन्या गोष्टींना, आपल्या रूट्सला, आपल्या मनातील एका जुन्या भावनेला कुठंतरी साद घालत असतो, कुठंतरी हाक घालत असतो. याचं कारणच असं आहे की आयुष्य हे थांबत नसतं किंवा बदल हा जीवनाचा एक घटक आहे. त्यामुळंच एक जसंच्या तसं नावाची एक कविता आहे ती आपल्यासमोर थोडीशी सादर करतो.
जसंच्या तसं कधीच राहत नाही. मित्रांनो, जसंच्या तसं कधीच राहत नाही. अर्थात राहिलं तसं तर त्यास जीवन ही संज्ञाच नाही. आईच्या हाताच्या पोह्यांची चव ताज हॉटेलमध्येही नाही. आईच्या हाताच्या पोह्यांची चव ताज हॉटेलमध्येही नाही. मी बाबांनी लहानपणी शिक्षा केल्याखेरीज आज ताजला जाणेच नाही. आजीसोबत लावलेल्या रोपाची सावली, आजीसोबत लावलेल्या रोपाची सावली आपल्याला कधीच मिळणार नाही. आणि सहलीच्या आठवणी निघाल्यावर झोपही कधी लागणार नाही. आज जॅग्वार, BMW, Mercedes कुठलाही ब्रँड घ्या तुम्ही, आज जगवार जरी आली हाती, आज जगवार जरी आली हाती तरी त्यास भाडं देऊन चालवलेल्या सायकलची सर नाही. आणि माणूस चंद्रावर जरी गेला तरी घरच्या कोपऱ्यास विसरणार नाही. रोज नवीन शर्टाचा टॅगही रुतेल मानेल आज, रोज नवीन शर्टाचा टॅगही रुतेल मानेल आज, पण कुंचीच्या गाठीचा भाव त्यात नाही. आवडती छत्री आजही हरवेल मित्रांनो, आवडती छत्री आजही हरवेल, पण पहिल्या हरवलेल्या छत्रीचं दुःख त्यात नाही. खूप जणी आजही नजर चोरतील, चोरणारच ना, कॉर्पोरेट कंपनीमध्ये आपण काम करत असताना आजही नजर चोरतील, पण बऱ्याच जणांची पहिली चोरलेली नजर कवायतीच्या वेळची असते बघा प्रत्येकाची, ही चोरलेली नजर काही जणांची सहधर्मचारिणी बनली असेल किंवा काही जणांची आज हा बघ मामा अशी ओळख करून देत असेल. खूप जणी आजही नजर चोरतील, पण पहिली चोरलेली नजर आपण विसरणार नाही. आज मित्रांनो लोकलमध्येही मिळेल विंडो शेजारील सीट, लोकलमध्येही मिळेल विंडो शेजारील सीट, पण आज वर्गातला खिडकी शेजारचा बाक मिळणार नाही. या व्यावसायिक जीवनात मला सुट्टीच नाही, या व्यावसायिक जीवनात मला सुट्टीच नाही म्हणून माझा पत्त्यांचा कॅट कधीच हरवणार नाही आणि खेळायला मला वेळच नाही म्हणूनच मी कधी आऊट होणार नाही. कलरचा LED काय आता अँड्रॉइड सुद्धा येईल, कलरचा LED Android TV येईल घरी, पण एकत्रित बघायला कोणी घरातच नाही. मित्रांनो, आज शाळेबाहेर जातो शेंगादाण्यावालाही नाही. मित्रांनो, ती आईस्क्रीमची टिंगटिंगही नाही, आज ती आईस्क्रीमची टिंगटिंगही नाही आणि तो शेंगादाण्यावालाही नाही. काय सांगू मित्रांनो, या AIच्या जगात जगण्यातली मजाच नाही, या AIच्या जगात जगण्यातली मजाच नाही.